Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचे स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपला टॉपिक आहे प्रायमरी हेल्थ केअरच्या डेफिनेशन म्हणजेच व्याख्या. तर प्रायमरी हेल्थ केअर हे मा ए एन एम फर्स्ट इयरचं आहे सब्जेक्ट. तर त्याच्यामधले आपण या ठिकाणी डेफिनेशन घेणार आहे. तर महत्त्वाचे, खूप महत्त्वाचे डेफिनेशन आहेत, खूप वेळा येऊन गेलेले आहेत. त्याच्यामुळे आपण जे महत्त्वाचे क्वेश्चन आहे त्या ठिकाणी तेच घेते. तर सुरू करूया व्हिडिओला. तर प्रथमोपचार. आता पहिली डेफिनेशन आहे आपली प्रथमोपचार. प्रथमोपचार म्हणजेच काय? तर वैद्यकीय मदत मिळेपर्यंत जखमी व्यक्तीला दिलेली ताबडतोबची जी मदत असते त्याला किंवा प्रथमोपचार असे म्हणतात. आता जर समजा आजूबाजूला जर समजा एखादा ॲक्सिडेंट वगैरे झाला असेल आणि त्याला त्वरित उपचार उपचार द्यायचे आहेत किंवा सर्वप्रथम त्याला वैद्यकीय मदत मिळेपर्यंत काय करावी, त्या व्यक्तीला दिलेली जी ताबडतोब मदत असते किंवा त्याचं खूप जास्त प्रमाणे रक्त जात असेल तर ती रक्त त्या ठिकाणी थांबवणे किंवा ऑक्सिजन लावणे अशा प्रकारची किंवा याच्या व्यतिरिक्त आणखी काही त्याला सुविधा जर त्या ठिकाणी भेटत असतील तर त्याला ते त्यालाच प्रथमोपचार असे म्हणतात. तर दुसरी रिकामी हे सॉरी व्याख्या रक्तदाब. आता रक्तदाब म्हणजेच काय? रक्तदाब वाहिनीच्या भिंतीवर रक्तद्रवाचे पडणारा जो दाब आहे त्या दाबाला हृदयाच्या पंपिंग क्रियेमुळे तयार होतो. आता जो आपण रक्तदाब रक्तदाब कशाला म्हणतात? तर रक्तवाहिन्याच्या भिंतीवर, आता रक्त हे समजा भिंत आहे आणि या भिंतीवर पडलेला दाब म्हणजेच रक्ताद्वारे रक्ताद्वारे पडलेला दाब, तर हा दाब हृदयाच्या पंपिंग, आता आपलं हृदय कसं असते, हार्टशेपच्या आकाराचं असते, तर त्या ते हृदय ज्यावेळेस पंपिंग करते त्या पंपिंग क्रियेमुळे जो होणारा जो दा दाब आहे त्यालाच रक्तदाब असे म्हणतात. तिसरी व्याख्या आपली अधिवेशन सॉरी जखमा. आता जखमा म्हणजे कशा? तर जखमा म्हणजे शरीराच्या वरच्या बाजूला किंवा त्वचेला किंवा ऊतींना, टिश्यूजना झालेली जी इजा आहे त्याला जखमा असे म्हणतात. उदाहरणार्थ भाजणे, खरचटणे, पडणे, लागणे, कापणे हिला जखमा असे म्हणतात. आता जखमा म्हणजेच ही जी वरची त्वचा आहे, आता या त्वचेला म्हणजेच वरच्या बाजूला किंवा या त्वचेला अतींना टिश्यूंना जी जखम झालेली, आता त्याला जखम कशाही प्रकारची होऊ शकते, तर त्या जखमांना तो सॉरी त्या त्या जखमांना जखमा असे म्हणतात. आता उदाहरणार्थ याच्यामध्ये कोणती कोणती जखम येते? तर भाजणे, खरचटणे, खरचटली जखम ती अशी असे जशी आपण एखाद्याच्या शरीरावर नखं ओरडली तर त्याला खरचटणे अशी जखम होते. तर त्याला पडणे, पडल्यानंतर त्या ठिकाणी हाड मोडू शकते किंवा सूज येऊ शकते किंवा काही काही प्रमाणे होऊ शकतं. आणि लागणे किंवा कापणे.
ही त्याला जखमा असे म्हणतात. चौथी डेफिनेशन म्हणजेच अधिवेशन काळ. अधिवेशन काळ म्हणजेच एखाद्या रो रोगाचा जंतू शरीरात प्रवेश केल्यापासून ते त्या रोगाची चिन्हे लक्षणे दिसेपर्यंत काळ, त्याचा कालावधी किती, त्याला अधिशयन काळ असे म्हणतात. तर अधिशयन काळ म्हणजेच एखादा रोग शरीरात ज्यावेळेस प्रवेश करते, तर प्रवेश केल्यापासून तर त्या रोगाची चिन्ह लक्षणे दिसेपर्यंत त्यालाच अधिशयन काळ असे म्हणतात. त्याच्यानंतर आहे पाचवी व्याख्या, शीतसाखळी. आता शीतसाखळी म्हटल्यानंतर हे कम्युनिटीमध्ये सुद्धा आहे, चाइल्डमध्ये सुद्धा आहे, म्हणजे चाइल्ड हेल्थ केअरमध्ये सुद्धा आहे आणि A N M G N M दोघांना, दोन्ही इयर्सना पण शीतसाखळी आहे. त्याच्यामुळे याच्यावरती चांगला फो फोकस करा तो. तर शीतसाखळी म्हणजेच काय? शीतसाखळी म्हणजेच उत्पादन झाल्यापासून ते ग्राहकापर्यंत पोहोचेपर्यंत लवकर खराब होणाऱ्या वस्तूचे जे तापमान नियंत्रित ठेवते, त्या तापमान नियंत्रित ठेवून गुणवत्ता, त्याची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी जी व्यवस्था असते, त्या व्यवस्थामध्ये गृहीते, कोल्ड स्टोरेज स्टोरेज रेफ्रिजरेटर, वाहने आणि इतर आवश्यक उपकार सॉरी उपकरणाचा वापर या यांच्यामध्ये केला जातो, त्यालाच शीतसाखळी असे म्हणतात. आता शीतसाखळी म्हणजेच लशीची जी साठवण असते, म्हणजे जे लस तयार होते व तयार होऊन जोपर्यंत ते ग्राहकापर्यंत पोहोचत नाही, त्या सर्व ते ग्राहकापर्यंत पोहोचेपर्यंत तिची सर्व सुरक्षितता ठेवण्यासाठी शीतसाखळीचा वापर केला जातो, त्याला शीतसाखळी असे म्हणतात. तर हे झाले आपल्या पाच व्याख्या. तर पाच व्याख्या हे आपल्या दहा मार्कच्या व्याख्या आहेत. तर या ठिकाणी आपल्या पूर्ण दहा मार्क्स इथं कंप्लीट झाले. तुम्ही जर एकदा याचं वा वाचनही केलं किंवा हँडरायटिंग नोट्स तुम्हाला मी प्रोव्हाइडसुद्धा करू शकते. आपल्या चॅनलला जॉईन होऊन घ्या. त्याच्यानंतर मी तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सुद्धा नोट्स शेअर करू शकते पी डी एफमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि व्हिडिओला भरपूर लाईक अँड चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये दुसरं टॉपिक घेऊन. बाय.